नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. बिलकुल असा विजाच्या कडकडाटसह कडकडाटसह पाऊस जबरदस्त चालू आहे. आता थोडासा पावसाचा अं, पाऊस थोडासा कमी पडलेला आहे. याच्या आधी पाच मिनिटाच्या आधी एवढा भयानक पाऊस इथं होता. इथं म्हणजे इथं आमच्या परिसरात अं, यवतमाळ जिल्हा, नेर तालुका आणि कोहळा गाव आमचं, मु- माझं गाव. आणि एवढा जबरदस्त पाऊस या ठिकाणी झाला हो, अजूनही चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अं, आज दुपारी एक दुपारी म्हटलं म्हणजे दहा बारा वाजता एक न्यूज बघितली, जे फेस फेसबुक पेजवरून आलेली, की त्याच्यामध्ये सांगितलं की मान्सून हा महाराष्ट्रात येऊन धडकलेला आहे आणि नेहमीपेक्षा तब्बल बारा दिवस आधी मान्सून येऊन धडकला. मान्सून जरी आज आला असेल तर गेली आठ दहा दिवसापासून पावसाचा जोर इकडे चालू आहे आणि आता तर मान्सूनच आला. परंतु त्या न्यूज मध्ये म्हटलं होतं की मान्सून तर मान्सून तर बघा, हे व्हिडिओ घेत असताना, घरी व्हिडिओ घेत असताना केवढी किती भयानक वीज आलेली आपण पाहिलेली आहे. आमच्या किंजूच्या हाती मोबाईल आहे, ती शूट करत आहे आणि विजेचा कडकडाट आला, विजेचा आवाज आला आणि ती दचकली आणि मोबाईल घेऊन घरात पळाली. परत येऊन ती शूट करत आहे. तर मित्रांनो, त्या न्यूजमध्ये असं म्हटलं होतं की बारा दिवस आधी मान्सून येत असल्याने शेतकरी हा अ, प्रसन्न आहे, खुश आहे. पण तसं काहीच नाही आहे. कारण असं आहे की गेली आठ ते दहा दिवसापासून पाऊस इकडे सतत चालू आहे आणि पाऊस चालू आहे. आता तर मान्सून येऊन धडकला. त्याच्यामध्ये झालं काय, शेतकऱ्याचा शेतीतील कामं निपटवण्याचा, कामं मार्गी लावण्याचा महिना असते मे महिना. तोपर्यंत गहू, चना वगैरे पहिले शेतात असते आणि त्याच्यामुळे कसं मे महिन्यातली सर्व कामं आटपत असते. परंतु मे महिन्यातली सततच्या पावसामुळे जो उदीम असते, ज्याला वाई म्हणतो आमच्याकडे, कुणीकडे कुणीकडे उदीम म्हणते, नांगरणी वखरणी आणि जे काही कचरा वेचणी, सर्व क- क- पराठ्या फणा वगैरे वेचण्याला अजूनही जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्यांचे कामं रखडलेले आहे. जर हा पाऊस असा चालू राहिला किंवा येत जात राहिला का, ट्रॅक्टर चालले नाही, तर त्या शेतीचे कामं रखडलेले आहे, ज्या शेतकऱ्याचे कामं रखडलेले आहे ते म्हणजे जवळपास पन्नास टक्के शेती आहे आमच्या परिसरातली. अजूनही शेतीचे कामं पूर्ण झालेले नाही. तर त्याच्यामुळे जर असाच पाऊस चालू राहिला तर हा पाऊस आणि तब्बल बारा दिवस आधी येऊन धडकणारा मान्सून हा शेतकऱ्याच्या खुशीसाठी नाही, आनंदासाठी नाही, त्याला प्रसन्न करण्यासाठी नाही, तर त्याची वाट लावण्यासाठी आहे. हे लक्षात असलं पाहिजे. कारण कसं आहे, न्यूजवाल्यांना माहीत नसते का नेमके शेतकरी आपले कामं कधी निपटतात, कधी आप- आटोपतात आपले कामं. कारण त्यांना काय, त्यांना अं, ते काही जर पत्रकार जर सोडले ग्रामीण भागातले तर बाकीच्यांना ते ते स्टुडिओमधून बोलतात त्यांना काही माहीत नसते नांगरणी कधी करते, ते झाडणी वखरणी कधी करते, त्याच्यातला जो कचरा असते, त्याच्यानंतर एक दोन वाया जे द्यायच्या असते उदीम करायच्या बाबतीत शेतीतल्या कामाच्या संदर्भात एवढं जर माहीत असतं तर त्यांनी कदाचित अशी बातमी दिली नसती की शेतकरी खुश आहे. कारण गेल्या दहा दिवसापासून इकडे पाऊस आहे आणि पावसाच्या अभावी मे महिन्याचा जो पिरियड असतो कामं निपटवण्याचा, त्याच्यामुळे पावसा अभावी ते कामं अजूनही रखडलेले आहेत. एवढंच नाही तर ते मूंग असो किंवा भुईमुंग असो किंवा उन्हाळी ज्वारी असो, अजूनही त्यांचं हार्वेस्टिंग चालू आहे. या पाण्यात एवढे येले चालू आहे शेतकऱ्याचे की अजूनही मुंगाच्या कापलेल्या गंजाच्या गंजा आणि भुईमुंगाची पीक अजूनही वावरात आहे. कदाचित
जर हा पाऊस असाच चालू राहिला तर कदाचित ज्या मुंगाच्या गंजा आहे, भुईमुगाचे शेत आहे, तर त्या मुंगांना, भुईमुंगांना किंवा ज्वारीच्या कणसांना परत कोंब फुटण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे हा लवकर येणारा मान्सून किंवा तब्बल बारा दिवस आधी येऊन धडकणारा मान्सून आणि याच्या अगोदरला आठ दहा दिवसाचा चा पाऊस हे शेतकऱ्याला खुश करण्यासाठी नाही, त्याला प्रसन्न करण्यासाठी नाही, तर निव्वळ त्याची वाट लावण्यासाठी आहे. एवढंच लक्षात असलं पाहिजे. कारण परिस्थिती जी ग्राउंडची परिस्थिती आहे, ग्राउंड लेवलची जी परिस्थिती आहे त्या ठिकाणाहून मी माझ्या अनुभवातून सांगतो. आणि जे काही कामं रखडले असतील किंवा ज्या शेतकरी बांधवांचे जे कामं राहिलेले असतील, जसा जसा वेळ भेटेल तसा तसा त्वरित ते कामं मार्गी लावून पुढील पेरणीसाठी जवळ जून महिन्याची जी आपण नेहमी पेरणी करतो त्या पेरणीसाठी आपण तयार राहावं एवढीच विनंती करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.